वटपोर्णिमा 2025 या रंगाची साडी आणि बांगड्या चुकूनही घालू नका. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, या वर्षीची वटपौर्णिमा 10 जून 2025 मंगळवार रोजी आलेली आहे. वटपौर्णिमाविषयी संपूर्ण माहिती, पूजाविधी, साहित्य, मुहूर्त, या दिवशी कोणत्या शुभ रंगाच्या साड्या घालाव्या, नेसाव्या, कोणत्या नेसू नयेत, कोणत्या रंगाच्या साड्या घालायच्या आहेत किंवा बांगड्या घालायच्या आहेत, कोणत्या घालू नयेत, गरोदर महिला असतील, मासिक धर्माच्या महिला असतील, काय करावं, काय टाळावं, कोणते नियम पाळावे, त्याचबरोबर उपवास कधी करावा, उपवास कधी सोडावा, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. यंदाची वटपौर्णिमा 10 जून मंगळवारी रोजी आली आहे. वटपौर्णिमा का साजरी करतात? तर सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत मिळवण्याकरता यमराजाला भक्तीने संतोष केले व आपल्या पतीचे प्राण परत मिळवले. ज्या वृक्षाखाली तो पुन्हा जिवंत झाला ते झाड होते वडाचे आणि तो दिवस होता ज्येष्ठ पौर्णिमेचा, म्हणजे वटपौर्णिमेचा. त्यावेळी सावित्रीने वडाची मनोभावे पूजा केली. या प्रसंगाची आठवण म्हणून आजही आपण सर्व स्त्रिया वडाची ज्येष्ठ पौर्णिमेला वडाच्या झाडाची मनोभावे पूजा करत असतो. वडाचे झाड म्हणजे देवतुल्य असे झाड म्हणून सुद्धा ओळखले जाते. वडाच्या झाडांमध्ये प्रत्यक्ष ब्रह्मा, विष्णू तिन्ही देवतांचे स्थान आहे. जेव्हा आपण वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा करतो तेव्हा आपल्याला तीन देवतांचे पूजन केल्याचे पूर्ण पुण्यफळ मिळते. पुण्यफळ, सुख, सौभाग्य प्राप्त होते. ब्रह्मा, विष्णू, महेश तिन्ही देवता आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. म्हणून प्रत्येक सवाशीण स्त्रीने वडाच्या झाडाची ज्येष्ठ पौर्णिमेला मनोभावे पूजा करावी. या वर्षाची वटपौर्णिमा 10 जून 2025 मंगळवार रोजी आली आहे. पौर्णिमा ज्येष्ठ पौर्णिमा प्रारंभ होणार आहे 10 जून मंगळवार रोजी सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी ही पौर्णिमा तिथी प्रारंभ होणार असून दुसऱ्या दिवशी 11 जून दुपारी 1 वाजून 13 मिनिटांनी ही पौर्णिमा तिथी संपणार आहे. आता बरेच महिलांना प्रश्न पडलेला असेल की पौर्णिमा वटपौर्णिमा 10 तारखेला साजरी करावी की 11 तारखेला? तर वटपौर्णिमा वर्षाची वटपौर्णिमा 10 जून 2025 मंगळवार रोजी साजरी करणार आहोत. बघा, 10 जूनला मंगळवार आलेला आहे. आपल्या कुलस्वामिनीचा दिवस आहे. सर्व महिलांनी या दिवशी लवकर उठायचे आहे आणि वडाच्या झाडाची पूजा करण्या अगोदर काही महिला काय करतात, सकाळी लवकर उठतात आणि घाईघाई करून वडाच्या झाडाची पूजा करून येतात. तर असे करू नका महिलांनो, सर्व काही नीट व्यवस्थित करा. आपल्याला तर या दिवशी जर असं लवकर उठायचं आहे आणि सर्व महिलांनी आंघोळीच्या पाण्यात थोडीशी चिमूटभर हळद टाकून आंघोळ करायची आहे. माता लक्ष्मी प्रिय हळद टाकून आंघोळ करायचे आहे. लक्ष्मी नारायण प्रसन्न होतील, तिन्ही देवता प्रसन्न होतील, म्हणूनच हळद टाकून नक्की आंघोळ करा. त्याचबरोबर या दिवशी महिलांनी आंघोळ केल्यानंतर लगेच आपल्या देवघरात देवाची छान अशी विधिवत पूजा करायची आहे. मंगळवार आलेला आहे. या वर्षाची ज्येष्ठ पौर्णिमा म्हणजे वटपौर्णिमा मंगळवारी आलेली आहे. आपल्याला कुलस्वामिनीची माता लक्ष्मीची छान अशी विधिवत पूजा करायची आहे. मूर्ती असेल, फोटो असेल पुसून घ्या. मूर्ती असेल छान पंचामृताने किंवा गाईच्या कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. मूर्ती छान देवघरात स्थापन करायची आहे आणि कुलदेवतेचा मंगल कलशसुद्धा या दिवशी जरूर भरा.
त्याचबरोबर देवी आईची ओटी भरायची आहे. आता तुम्ही खणा नारळाची नाही भरली वटपौर्णिमेला देवी आईची ओटी तरी चालेल, पण गहू आणि आंबा या दोन वस्तू आणि आईची ओटी भरायची आहे. एक ओटी तुम्हाला तुळशीजवळ सुद्धा एखाद्या वाटीत तुम्ही ओटी ठेवा किंवा आपल्याकडे वडाचे पान असतील तर तुमच्याकडे तर त्या एक वडाचे पान घ्या. देवघरात सुद्धा एखाद्या ताटलीवर एखाद्या वडाचे पान ठेवा. मुठभर गहू घ्या. एक मूठ गहू घेऊन तुम्हाला गहू घ्यायचे आहे. देवी आईसमोर ठेवा, त्यावर एक आंबा ठेवा. हळदी कुंकू फूल वाहून देवी आईची पूजा करा. तुमच्या मनात जी इच्छा असेल ती देवी आईला, देवी लक्ष्मीला, कुलस्वामिनीला सांगा. तुळशी मातेसमोर सुद्धा तुम्हाला ओटी ठेवायची आहे. हळदी कुंकू फुले वाहून तुळशी मातेची पूजा करायची आणि देवघरात देवांची तुळशी मातेची पूजा करा आणि मगच तुम्हाला वडाच्या झाडाखाली जाऊन पूजा करायची आहे. काही महिला घाईघाईत करतात, आधी वडाच्या झाडाची पूजा करून येतात, मग घरातल्या देवांची. असं करू नका. आधी आपण आपल्या घरातल्या देवांची पूजा करा आणि मगच तुळशी मातेची पूजा करा. आपल्या कुलस्वामिनीची ओटी भरा. नुसती गव्हाने आणि आंब्याने भरली तरी चालेल. ज्येष्ठ पौर्णिमेला, वटपौर्णिमेला गव्हाची ओटीला खूप महत्त्व आहे. आपण इतर वेळी तांदळाची, अख्ख्या तांदळाची ओटी भरत असतो. यावेळी ज्येष्ठ पौर्णिमेला जेव्हा आपण वडाच्या झाडाजवळ ओटी ठेवतो किंवा 5 बायका ओटी भरतो आंब्याने, तेव्हा गव्हाला खूप महत्त्व आहे. महिलांनी या दिवशी गव्हाचाच वापर करा. आपल्या कुलस्वामिनीची ओटी भरताना तुळशी मातेजवळ मोठी ओटी ठेवताना किंवा वडाच्या झाडाखाली ओटी भरताना 5 बायकांनी ओटी भरताना तुम्ही मोठमोठे गहू वापरायचे, तांदूळ वापरू नका. गव्हाला खूप महत्त्व आहे. सोन्यासारखं सुख आहे. ईश्वर तुमच्या ओटीत देवी आई साक्षात लक्ष्मी माता देवी, म्हणून गव्हाचाच वापर करायचा आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी हिरव्या रंगाची साडी जर तुमच्याकडे असेल तर महिलांनी अवश्य परिधान करा. सुख सौभाग्याचं प्रतीक आहे हिरवा रंग. देवी आईचा आवडता बहरलेला रंग आहे, म्हणून हिरवा रंग जास्त करून हिरवा रंग परिधान केला तर सुख सौभाग्यात वाढ होईल. त्याचबरोबर तुमच्याकडे लाल रंगाची साडी असेल, पिवळ्या रंगाची साडी असेल किंवा हळदी कुंकवाचा शुभारंभ आहे. प्रत्यक्ष माता लक्ष्मी, श्रीहरी विष्णू, आपल्या गणपती बाप्पा यांचा प्रिय रंग आहे, म्हणून हे सुद्धा रंग तुम्ही परिधान करू शकता. त्याचबरोबर केशरी रंग आनंदाचा उगवत्या सूर्यासारखा तेजस्वी रंग आहे. केशरी म्हणजेच ऑरेंज कलरची साडी असेल तुम्ही ती परिधान करू शकता. गुलाबी किंवा जांभळ्या रंगाची साडी असेल तुमच्याकडे, प्रेमाचे प्रतीक आहे, हे सुद्धा तुम्ही रंग वापरू शकता. हिरवा, लाल, पिवळा, ऑरेंज, गुलाबी, जांभळा हे रंग तुम्ही आनंदाने परिधान करू शकता. पण चुकूनसुद्धा या रंगाची तुम्हाला जर वाटत असेल रंगावर इतर बॉर्डर आहे, पण चुकूनसुद्धा काळा रंग या दिवशी परिधान करू नका. मंगळवार आलेले आहे, वटपौर्णिमा शुभच रंग आपल्याला परिधान करायचा आहे. हिरवा रंग परिधान करा, लाल रंग परिधान करा, पिवळा, ऑरेंज, गुलाबी, जांभळा या सर्व प्रकारच्या कलरच्या साड्या आपण परिधान करू शकतो. वांगी कलरची साडी असेल तुमच्याकडे ती सुद्धा तुम्ही परिधान करू शकता. पण चुकूनसुद्धा पांढरा रंग असेल तर काळा रंग असेल, घरी असेल डार्क निळा असेल, अशा कलरच्या साड्या आपल्याला टाळायच्या आहेत. या दिवशी तरी चुकूनसुद्धा या रंगाच्या साड्या अजिबात परिधान करू नका. त्याचबरोबर महिलांनी हिरव्या काचेच्या बांगड्या सौभाग्यवती स्त्रियांनी या दिवशी हातात नक्की घाला. आधीच्या असतील तर तुम्ही 4 दिवसात वगैरे वापरले असतील, कुठे गेलेले असतील, तुम्ही सुद्धा वगैरे घातले असतील बांगड्या, अशा बांगड्या काढून टाका आणि वटपौर्णिमेच्या दिवशी छान जरा कमी भरा, पण तुम्ही नवीन 6-6 बांगड्या भरल्या तरी चालेल. तुम्हाला जास्त बांगड्या घालायची सवय नसेल किंवा पौर्णिमेचा पूजा होईपर्यंत तुम्ही हातात बांगड्या घालून या दिवशी प्रत्येक सुवासिनी स्त्रीने साडी छान नेसून हातात बांगड्या घालून मंगळसूत्र जोडवी छान शृंगार करून वडाची पूजा करा. महिलांनी वडाची पूजा करताना वडाच्या झाडाखाली जाऊनच पूजा करायची. फांद्या वगैरे तोडून आणलेल्या आहेत आणि त्याची पूजा करता असे करू नका. तुम्हाला जर झाड लावायचं असेल तर वडाचं, तर ते तुम्ही नवीन घरात नवीन झाड घेऊन या आणि त्या झाडाची पूजा केली तरीसुद्धा चालेल. तुम्ही एखाद्या गार्डनमध्ये तुमच्या घराजवळ लावलं तर अतिशय उत्तम, पण फांद्याची पूजा करू नका. फांद्या तोडायच्या खूप अजिबात प्रयत्न करू नका. या दिवशी आपल्याला झाडाची पूजा करायची आहे. बऱ्याच ठिकाणी झाडं आपण झाडाखाली जाऊन पूजा करतो. या दिवशी कोणाचा अपमान करू नका, कोणाला कमी लेखू नका. कोणत्या रूपाने देवी आहे, कोणाच्या घरी येईल आणि आपल्याकडून पाहुणचार घेऊन जाईल, मानसन्मान करून जाईल, सांगता येत नाही. म्हणून प्रत्येक स्त्रीचा अपमान मानसन्मान करायचा आहे. कोणाचाच अपमान होणार नाही याची प्रत्येकानं काळजी घ्यावी. असे मांसाहार पण होणार नाही याची काळजी घ्या. जेवढे झाड लावाल तेवढी झाडे लावा. या दिवशी एक का होईना प्रत्येकाने वडाचे झाड लावा, तुळस लावा. हा दिवस अतिशय शुभ आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरात शांतता राहील याची प्रत्येकाने काळजी घ्यायला हवी. महिलांनी मन शांत ठेवा आणि प्रसन्न ठेवा. मन प्रसन्न मनाने केलेली पूजा, व्रत, उपवास फळ देऊन जातात. म्हणूनच शांत आणि प्रसन्न मन ठेवा. या दिवशी वडाच्या पूजेसाठी काय साहित्य लागणार आहे तर 2 हिरव्या बांगड्या, शेंदूर, कापूर, पंचामृत, दूध, पूजेचे वस्त्र, विड्याची पाने, सुपारी, पैसे, गूळ, खोबऱ्याचा नैवेद्य, आंबे, गहू, फूल वगैरे तुम्हाला लागतील. तर वडाच्या झाडाला हाताला एखादा हार घालायचा असेल तर तुम्ही घेऊन येऊ शकता. या सर्व वस्तू आपण नेहमीच पूजा करतो, आपल्या सर्व महिलांना माहीत आहे. प्रथम आपण गणपतीची सुपारी मांडून स्थापना करायची. ही पहिल्यांदा वडाच्या झाडाखाली गेल्यानंतर पहिल्यांदा गणपती मांडायचा आहे. तुम्ही विड्याची 2 पाने मांडा, त्यावर सुपारी ठेवा आणि गणपती बाप्पांची आपल्याला प्रथम पूजा करायची आहे. हळदी कुंकू, अक्षता, फुले, दुर्वा वाहून पूजा करा. नंतर आपल्या वडाच्या झाडाला थोडं दूध किंवा पंचामृत किंवा पाणी अर्पण करून हळदी कुंकू फुले वाहून पूजा करा आणि नंतर लगेच धागा गुंडाळायचा आहे. सौभाग्याचा अलंकार नेसलेली असेल तुम्ही सौभाग्याचा अलंकार अर्पण करायचा आहे. मुठभर गहू आणि तुम्हाला आंबा याची ओटी तुम्हाला वडाच्या झाडाखाली सावित्री मातेच्यासाठी भरायची आहे. तुम्ही जशी दरवर्षी पूजा करता तशीच पूजा करायची आहे. जन्मोजन्मी हाच जोडीदार मिळावा, जोडीदारासोबत संपूर्ण आयुष्य सुख, समाधान, आनंद, आरोग्य, ईश्वराने गोकुळाने फुलून राहावं असे मनापासून आपल्याला प्रार्थना वडाच्या झाडाखाली करायची आहे. स्त्रियांनी या दिवशी उपवास करायचा आहे. किमान वडाची पूजा करेपर्यंत नक्की उपवास करा. तुम्ही खाल्लं काही तरी चालेल. काही महिला काय करतात, वटपौर्णिमेच्या दिवशी संपूर्ण दिवस रात्र छान असा उपवास करतात आणि दुसऱ्या दिवशी उपवास सोडतात. आता तुमची जशी परंपरा आहे तशी तुम्ही वडाची पूजा करू शकता. घरी गेल्यानंतर उपवास सोडा किंवा सोडू नका. 4 दिवस किंवा गरोदर स्त्रियांनी फक्त लांबून नमस्कार करून आपल्या पतीला उदंड आयुष्य, आरोग्य, सुख, शांती साठी प्रार्थना करायची आहे. पूजा करू नका गरोदर महिलांनी. पुढील वर्षी पूजा करायची आहे, यावर्षी पूजा करू नका. आणि केलीच तर तुम्ही वडाच्या झाडाखाली तर मग तुम्ही हळदी कुंकू फुले वाहून वडाच्या झाडाखाली नमस्कार केला तरीही चालेल, पण कोणाची ओटी भरू नका, कोणाकडून ओटी भरून घेऊ नका. तुम्हाला जर कोणी ओटी दिली तर घेऊ नका आणि कोणाला तुम्ही ओटी पण देऊ नका. नक्कीच ही चूक करू नका. गरोदर महिलांनी नियम जरूर पाळा. आता सुद्धा एक गोष्ट सांगत आहे महिलांनो, आपण सर्व स्त्रिया वडाच्या झाडाखाली वटपौर्णिमेला पूजनासाठी गेल्यावर एकीचा सूतगुंडी दुसरीला देऊ नका. ही चूक तर अजिबात करू नका. बऱ्याच वेळा असे दिसते की 7 फेरे मारून एक घेताना सूतगुंडी तुटून येते, दुसरीला देऊन जाता. अशी चूक अजिबात करू नका. वडाला 7 फेरे मारताना 7 वेळा धागा गुंडाळला, उरलेला धागा सूतगुंडीनं तेथून सोडून द्या. कापायची चूक करू नका. आपण पूजेचे ताट तयार करा आणि सगळ्यात वस्तू आहेत का नाही त्या काळजीपूर्वक बघा आणि त्यात खास करून स्वतःची सूतगुंडी असायला हवी. अशा प्रकारे तुम्ही वटपौर्णिमा साजरी करा. वरील व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.